तू काय बोलला होता?
काय बोललेलो सांग ना.
मला आठवलं असतं तर मी कशाला तुला वही केलं असतं.
<laughs> मम्मीला काय मग सांग बाबू, बाबू मोठा तुला सांगेल तो. मम्मीला हे ना दिलं ते ना दिलं. आरामशीर उत्तर बोलला. काय कुठे जायचं, कुठे जायचं?
हम्म? कुठं जायचं म्हणजे पिझ्झा खाणार तू? अरे बाप. हे गाईज, कसे आहेत? I hope सगळे मजेत असणार आहात. तसं गाईज, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. जर कोणी नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर करा, म्हणजे तुम्हाला असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही चाललेलो आहोत म्हणजे वस्तू घ्यायला घरातल्या, भाजी वगैरे हे ते फिश वगैरे काय पण.
की झाड्या कुठे चाललाय? <laughs>
तर आता आम्ही आमच्या आमच्या गावातून आता निघालो.
मी ना मार्केटमध्ये काय ही मलाच पाठवून मार्केटमध्ये माहिती आहे.
आम्ही आता आमच्या गावातून निघालो. तुम्ही बघू शकता साईडला, तुम्हाला तर वाटतंय ना शेतावरनं असं की गाव आहे म्हणून, तर ऑब्व्हियसली आम्ही गावातच राहतो. तर गावातून आम्ही आता निघालोय, आता चाललोय आम्ही. तुम्ही बघा पुढे कंटिन्यू ब्लॉग. चला, बाबू पण आहे सोबत, कारण ती दोन तास राहिली नसते ना घरी, म्हणून तिला मी घेऊन आलो.
चला गाईज, आम्ही आलो आमच्या तिकडं. कुठे का उलवे झाले.
उलव्यात.
चला बाबू झोपला, आम्ही लाईट बंद केली, फ्लॅश बंद मारले आम्ही. आता फिरतो आम्ही जरा.
मस्त झोप.
तुम्ही एन्जॉय करा आजचा ब्लॉग. आणि कसा कुठला आपल्या उलवेतला सेक्टर नक्की कमेंट करून सांगा.
माहीत पडेल त्यांना कुठला सेक्टर.
आपला उलवे थोडा भारी आहे तर.
तेच तर. कोणता आहे? हापूस देवगड. ये पाँच सौ, ये छः सौ. ऐसा भी खराब हुआ है क्या? खराब हुआ है?
आपली रियांशी बघ कशी बोलते, खराब हुआ है की क्या हुआ है. तिच्या गावात एवढे आंबे भेटतात तरी इकडे घ्यायला लावते मला ही. आंबे घ्या ना. बाबू माझ्या झोपला इथं. बाबू बघा ना झोपलाय, लाईट मारलं उठतो. झोपा झोपा माझा बटरफ्लाय. अरे उठला. कुठे? इकडेच आहे तू, माझ्याकडेच आहे, इथेच आहे तू, इथंच. झोपा पप्पाच्या काय झोपायचं. तू माझ्या क्यूट बाबू आहे ना, बटरफ्लाय माझ्या. नाही पण ना बाबू पप्पाकडे आहे तू. चला गायज, मम्मीला आवाज देऊ आपण. ओ ओ रियांशीला आंबे घेता येत नाही तरी घेते ते. मम्मी आंबे घे तुला आंबे.
घेतले का ग? घेतले.
कमी घेतले पहिला, बघू. रडायला लागली.
बाबू खुश झाला, आंबा खातो. अरे आंबा आंबा आवडतो तुला?
त्याला आंबा लय आवडतो ना बाबूला म्हणून.
मँगो.
काय
गोलू गोलू चला <laughs> असला माझ्या गोलू जाड्या हा आ जाड्या माझ्या बाबू. त्यांच्यात खाणार शर्मा खाशील बच्चा तू? हा आवडतो तुला शर्मा?
मला शोरमा खूप आवडतो माहिती आहे ना, मी शोरमा खाऊ शकतो.
हम्म. हा, बाबू आमचा शर्मा खायला आला आज.
मी खाल्ल्यावर बाबूला भेटणार ना शोरमा.
हा ती बोलते बाबूला पण थोडंसं स्पायसी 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 नाही सांगितलं त्याला मी, नॉर्मल सांगितलं.
स्पायसी नाही का सांगितलं? काय सांगितलं?
मेक्सिकन सांगितलं त्याला, चिकन चिकन मेक्सिकन.
कुठला चिकन मेक्सिकन शोरमा. आणि मोजिटो पण सांगितलंय.
हो
मज्जा आहे, मस्त. तुम्हाला मज्जा आहे खायला, मस्त.
आता काय हम्म?
आणि बरं एवढं भारी आहे ना यांचं, सही वाटते ना बघूनच तोंडाला पाणी आला
आणि मस्त झालं नाही तर. हा पाणी काय पाणी जेवढं भारी तू जेवण बनवते घरी तरी मला तू बाहेर, म्हणून मी खात नाही बाहेर, <laughs> तुझ्या हाताचं खातो. बाबा आमचं शांतता झालं. बाबूला आम्ही फिरायला घेऊन येतो ना असं होतं.
म्हणून बाबूला म्हणते
आणि दोघांना प्रॉमिस केलं की मी रोज फिरायला घेऊन येतो त्यांना. दोघं किती दिवस प्रॉमिस टिकवतो मी.
दे.
काय हा प्रॉमिस. चला गायस बघत राहा. तर यांची राऊंड मारते.
बाबूला मज्जा येते फिरायला.
हा मम्मीवरती गेला वाटतं. ती मला म्हणते बाबूला असं फिरायला घेऊन येत जा. बाबूला पण बरं वाटतं आणि मला दोघांना फिरायला खूप भारी वाटतं.
बघ किती भारी बघते बघ, तिला पण शोरमा खायचं म्हणून शोरमाकडे बघत असते.
हा का?
हा
तुला माहिती नाही का शर्मा काय?
सगळं माहिती आहे आतापासून, पोटामध्येच ते शिकले सर्व.
हम्म.
तरी ना
आणि आमचा हागीचा डॉग आहे. कुठला हा कुठला का वडापावचा? मी हागीचा डॉग आहे बोललो.
वडापाव
ए रस्ता नाही फिरायचं, चला राऊंड मारतात दोघं. अं, खाणार आहे का तुम्ही दोघं?
हा मग वाव भारी आहे रे.
पकड मोजिटो तुझा
पिऊ
पिना. चांगला आहे का?
सुपर, खरंच खरंच भारी.
खरं रिव्ह्यू दे, चांगला आहे का? कुठला सांग.
ओहो शोरमा, सॉरी कुठला आहे?
हा <laughs> कुठला आहे?
मिंट Green Apple आहे.
Green apple.
मस्त आहे रे, खरंच जाम भारी लागतं. मी शोरमा तर अजून खाल्लंच नाही मेक्सिकन मला, मी फर्स्ट टाइम खाणार.
हम्म. बाबू थोडं पायाला बाबूच्या. बोला मम्मी कधी खातो आणि मला कधी भेटतो.
<laughs> बाबूच्या पण तोंडाला बाबू असं करतो.
करत असतो.
ए छोटी रियांशी, रियांशी मम्मी हो बॅट बटरफ्लायची मम्मी. चला
कुठे चला?
झाडात फिरलो ना आता, चल.
चल ना मग.
का अजून पाहिजे तो बोल, घे ना मग तो वन पीस तुझा.
मला नको काय, नको मला, मला काय पाहिजे, मला नको.
तो आहे उभा आज.
मी बोलली का मला तोच पाहिजे?
बर्गर खाते.
नाही का?
चल ना आता, एवढे तू दिवसभर रात्रभर झोपत नाही. खरं काय सांगू, रियांशी रात्री झोपत नाही.
आता जाऊन पण मला किती काम असतं माहिती नाही तुला.
अगं मुलीचं आयुष्य ना खूप चांगलं असतं. ठीक आहे, मग काय खाते सांग ना मग. मग चल मग गाडीत बस जा.
काय नाही, तसंच गेलं ना.
शेंबूड आला का ग तुला? चल.
ओके बाबा चला.
काय रु- रुसली काय तू आता?
तू आठव, तू काय बोलला होता.
काय बोललेलो सांग ना.
मला आठवलं असतं तर मी कशाला तुला वही केलं असतं.
मम्मीला काय मग सांग बाबू, बाबू मोठा तुला सांगेल तो. मम्मीला हे ना दिलं ते ना दिलं. आरामशीर उत्तर बोलला. काय कुठे जायचं?
हम्म?
कुठे जायचं?
कुठं जायचं म्हणजे?
कुठे सांग. आंबे पण घेतले ना आता,
हा मग
मग खायचं घरी जाऊन आता.
आणि
झोपायचं.
तुला काय
सांग काय पाहिजे मग तुला.
काय नाही पाहिजे.
मग दुसरीकडे जा फिरायला, मूवीला येते बाबू असणार नाही ना.
हा
ताज्यावाल्या ते गुंडूला तोडीत त्याचे ताज्यात नुसत्या मसल्या.
करा करा, साफ साफ करा मस्त. तर गाईज आता इथे विक्रांत आतमध्ये गेलेला आहे, कारण की ना बाबूला ना एक्स्ट्रा सॉक्स अजून पाहिजे होते, हातातले आणि पायातले सॉक्स. त्यासाठी त्याला मी ह्या शॉपमध्ये पाठवले पटकन, तर तो घेऊन येते, कारण की आम्हाला ऑलरेडी लेट झालं आता घरी जाण्यासाठी, म्हणून विक्रांतलाच पाठवले. तर त्यांनी तो बाबूसाठी आता श सॉक्सचे जोड्या घेऊन येतो आहे. तर ह्या शॉपमध्ये आले तर नॉर्मली आम्हाला दुसरीकडे जायचं होतं पण टाईम नाही भेटला, त्याच्यामुळे सो मग त्याला बोलली तूच जा घेऊन ये, मग तोपर्यंत मी गाडीमध्ये सुद्धा वेट करत होती. फायनली त्याने बाबूला हे शूज आणि सॉक्स घेतलेत, कसे आहेत ते सांगा.
क्या हुआ? हे काय करते मग?
हां पप्पा पण गेले होते मच्छी आणण्यासाठी आणि मी येताना घेऊन आले.
हा बाबा तुम्ही कुठली मच्छी आणली?
पप्पाने काय आणले काय माहिती, काय आणलं पप्पा
पापलेट आणला, ओले बोंबील आणले, घुमा आणला.
अजून काय?
काय घुमाबाई गाणं आलंय कुठलं का? नाच का गो
डोमा डो का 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 काढायचं
बनव ना, बनवतो.
सगळं बनव बाबा, सगळं खाईल. मच्छीचा कुठलाही प्रकार बनवतो.
नाही बाई, सातशे आठशे रुपयाची मच्छीचा प्रकार आहे, तर थोडे थोडे बनवा.
आपण मला हे बनवते ना, माकली बी करायचं आहे ना.
ती तुला तुला माकली बनवीन आणि तिला ती बोंबील
हा, तुझं बोंबील
बोंबील.
बनवीन.
पूजा याची पण खाईल माकली, हा पण खाईल, पप्पा पण खाईल.
मी चाललो का?
जे खाते त्याला.
मग मी एकटीच डाळ खाईन का?
तुम्ही माकली खा ना, खाणार?
ना. अगं, मी माझे मच्छी प्रकार माझ्या डिक्शनरीत नाही.
इथं आहे भेटली सासू बिना मच्छी खाणारी आणि बायको भेटली मच्छी खाणारी.
हा.
हा पप्पाची झाली जिंदगी त्याच्यामध्ये अडकली मध्ये. सकाळी भेटतं डाळीचं पाणी, रात्री भेटतं मच्छीचं पाणी. आणि आमचा बाबू हसतो. कशा हसतो बाबू? ओ छोटी रियाची कुठे आहे? ओ
मग आता काय बनवायचे आहे?
बनवते काय बनवायचं?
काय खाणार तुम्ही?
हम्म, हम्म.
हा,
पप्पाला आला जा बनव काय पण खाईल पप्पा.
आंबे पण खायचे इच्छा होते नंतर.
आंबे नंतर.
काल खाल्ले, मला बदाम आंबा नाही दिला.
मोठे मोठे आणले बदाम आंबे.
काल कुठं काल कुठं
कालच खाल्ले ना परवा,
हम्म. परवा खायचे आता होते तीन दिवस.
परवाच्या दिवशी. कुठे होते बदाम आंबे? लगेच संपले.
तीन दिवस होते ना यात यात
ते
फ्रीजमध्ये होते पप्पा बोल.
फ्रीज मध्ये होते.
कुठले होते? अलिबागचे होते ते, अलिबागचेच होते.
परत आणले होते ते ते पण होते ना, ते तीन आणले होते मी.
ए इथं लक्ष द्या आमच्यावरती, दूध बिधू पाजा आम्हाला. ती बोलते एकटे एकटे बोलतात.
तोंड बघ, तोंड बघ कसं गेलं रडताना.
हा काय का तुझ्याशी पण बोलायचं, तुझ्याशी पण बोलायचं. हा जाड्या चला चल यांशी, चल मी जातो रे यांशी.
तर आता बाहेरनं आली, येताना मी काय केलं, मी येताना माकली घेऊन आली गाईस. तुम्ही बघू शकता माकली अशी साफ बीफ केली मस्तपैकी. तर मी एवढीच आणली ती माकली. आणि मला नव्हतं माहिती का पप्पा पण जाणार आहेत मच्छीला, तर पप्पा पण मच्छीला गेले होते. तर पप्पांनी खूप सारी मच्छी आणली. तर बोंबील आणलेत आणि हे काय ढोमे आणलेत, पापलेट पण आणलेत. तर मी आता हे ना माझ्यासाठी चार बोंबील फ्राय करणार आहे आणि ह्यांच्यासाठी माकली करणार आहे. आणि सासूबाईंनी भात बीत बनवून ठेवला, डाळ बनवले, सगळं बनवलं. तर मी आता माकली बनवते. आणि त्याच्यानंतर मग आता बाबू तर माझा आहे, सासूबाईंकडे बाबू आहे, तर तोपर्यंत मी बनवून घेते तेवढं.
आणि तुम्हाला आहो बोलायचं, काय बोलायचं, काय बोलशील बोला नाही बघा, सांगा ना तुमच्या वहिनीला काय बोलशील.
हो जाओ <laughs> आहो
मला माहिती आहे ना सवेरे पण लाव. काय बोलशील, काय बोलशील बोल एकदा.
आओ आओ आहो
हां ओके
आहो.
चला.
तर मी माकली बनवते. याच्यात टाकणार आहे मी पहिले लसूण आणि मग टाकणार आहे कांदा. घरातले सगळे बसलेत आणि साईडला तवा पण ठेवला आपण बोंबीलसाठी. तर पहिलं माकली बनवून घेते आणि मी माकलीमध्ये हे बघा हिरवा वाटण जो आहे तो मी यूज करणार आहे थोडासा, बस झालं. ओके चला.
चला गाईस, तर या जेवायला मस्तपैकी जेवायला डाल आहे, मस्त तिखट शेंगा बिंगा टाकून केलेली चपात्या आहेत आणि हे बोंबील फ्राय केलेत मी माझ्यासाठी आणि घरातल्यांसाठी मी माकली बनवले. तर तुम्ही या जेवायला पटापट, मस्तपैकी जेवू आपण आणि मग आपण बोलूया. चला. माझा हायड अँड सीक, माझा बिस्किट. गोलू गोलू काय करते तू? येते तू फिरायला? येते फिरायला? फिरायला येते तू मम्माच्या सोबत? काय करते? येते फिरायला? तू काय खाशील? पिझ्झा खाशील? पिझ्झा पिझ्झा खाणार तू? अरे बाप रे, पिझ्झा खाणार? बर्गर खाणार तू? अच्छा, कुठं जायचं फिरायला? कुठं? घरी का ठाण्याला? ठाण्याला कसं जायचं? ट्रrr, कसं करायचं? ट्र, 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 ट्र. कर पिक पिक कर, पिक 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 कर, पिपिक करा, पिपिक करा. अरे बापरे, गोलू बोलतो मम्मा सोबत.
हा हा झोका ठेवून दे याच्यात. आता हा राहू दे एका झोका.
हे कसं खोलायचं हे इस्कूल काढून खोलायला.
संपल्यावर आली रे.
झोपली ना आता मॅडम तेव्हा.
हा, झोपली ना.
तर गाईज, आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी बाबूला झोपत होती, तर झोपली ती, झोपत नव्हती, खूप खेळत होती ती, त्याच्यानंतर ती झोपली. आणि आता माझं झालं आहे सगळं काम आणि अजून फॅमिली आपली जेवते बाहेर बसले, तुम्ही बघू शकता अजूनपर्यंत जेवतात घरातले. आणि माझं झालं जेवण, आता मी बाबूला झोपवलं पण फक्त तिला नाईट सूट घालायचं आहे, मग थोडं तिला उठवायला लागेल मला, म्हणून मी आता इथं किचनमध्येच कॅमेरा ऑन केला माझा. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुझा आवाज येतो, सासूबाईंचा आवाज येतोय, तर ॲडजस्ट करा. आणि कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि डेली व्लॉग बघत राहा. तोपर्यंत tata, bye bye, good night, see you, sweet dream, take care, love you guys. सासरे जेवतात तिथं, चला बाय.